नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आदिवासी विभागाच्या अंतर्गत जी पदभरती निघालेली होती त्या पदभरतीच्या संदर्भात ही आता वेळापत्रक आलेलं आहे. काही पदभरतीची परीक्षा पण झालेली आहे. तर मित्रांनो, जे काही पदं राहिलेले आहेत त्या पदाच्या संदर्भात आता नवीन टाईमटेबल आलेलं आहे, वेळापत्रक आलेलं आहे त्या परीक्षेचं. तर कोणते आहे, को कोणत्या पदाची परीक्षा आहे याविषयी आपण जाणून घेऊया. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी नेहमी अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, या ठिकाणी इथे पाहू शकता कोणते आदिवासी विभाग भरती दोन हजार चोवीस जाहीर सूचना दिलेली आहे. आदिवासी विभाग आदिवासी विकास विभागाअंतर्गत दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस रोजी एकूण किती सतरा पदनामे आणि सहाशे अकरा पदाकरिता काय केलं होतं तर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यापैकी खालील पदनामाची लेखी लेखी परीक्षेचा दिनांक आयोजित केलेला आहे. कोणत्या कोणत्या पदाची लेखी परीक्षा आहे तर मित्रांनो, या ठिकाणी इथे पाहू शकता तुम्ही, वॉर्डन अँड सुप्रिटेंडंट आहे महिला आणि फिमेलसाठी, मेल आणि फिमेलसाठी. कधी आहे तर नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसला ही परीक्षा आहे मित्रांनो. त्यानंतर दुसरं पण दुसऱ्या पण एक्झामचं डेट आल डेट आलेली आहेत, तर ती पाहूया कोणती आहे तर मित्रांनो. तर मित्रांनो, ती जी होती सुप्रिटेंडंट म्हणजेच अधीक्षक पदाची, ती ब नऊ एप्रिलला होती. तर मित्रांनो, ही आहे या ठिकाणी ते पाहू शकता. या ठिकाणी काय सांगितलेलं आहे तर आदिवासी विकास विभागांतर्गत दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस रोजी एकूण सतरा पदनामे आणि सहाशे अकरा पदाची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यातील खाली पदनामाची लेखी परीक्षा उक्त दिनांकास आयोजित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता कोणते पद जे पाहिलं होतं आपण, सुप्रिटेंडंटचं पाहिलं होतं, हे सिनियर इन्स्पेक्टर म्हणून आहे डेव्हलपमेंटचं संशोधन इन्स्पेक्टर. तर या ठिकाणी इथे पाहू शकता कधी आहे त्यांची, पंधरा एप्रिल ते सोळा एप्रिलच्या दरम्यान परीक्षा आहे दोन हजार पंचवीस. आणि हे ट्रायबल अँड डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर जे आहे, निरीक्षक आहे, त्यांची सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसला आहे मित्रांनो परीक्षा. तर ही सिनियरची होती, सिनियरची आहे ती पंधरा तारखेला आहे. आणि नुसतं फक्त इन्स्पेक्टर जे म्हणून आहे, सिनियर इन्स्पेक्टरची कधी आहे, पंधरा एप्रिलला आहे. तर इन्स्पेक्टर या पदाची सोळा एप्रिलला परीक्षा आहे. आणि पंधरा एप्रिल सोळा एप्रिल या दोन्ही याच्यामध्ये सिनियर इन्स्पेक्टरची पदं आहे, पदाची भरती आहे म्हणजे परीक्षा आहे. तर मित्रांनो, पुढे काय दिलेलं आहे, दोन्ही ठिकाणी सेम दिलेलं आहे म्हणून एका ठिकाणचं वाचून दाखवतो कारण वेळ वाचला पाहिजे. तर मित्रांनो, या ठिकाणी ते पाहू शकता, उमेदवारांना त्यांचे प्रवेशपत्र, परीक्षा ठिकाण, परीक्षा सर्वसाधारण सूचना यावर सर्व माहिती विभागाचं संकेतस्थळ दिलेलं आहे. या ठिकाणी यावर लवकरच लिंक उपलब्ध करून दिली जाईल व सदर लिंक सर्व सदर लिंक वर उमेदवारांनी वर उमेदवारांनी त्यांना प्रवेशपत्र व परीक्षेचे मार्गदर्शक सूचना डाउनलोड करावे. म्हणजे तुम्हाला या लिंकवरती जाऊन तुम्हाला जे काही हॉल तिकीट असेल ते तुम्हाला डाउनलोड करून त्यावेळी मार्गदर्शन सूचना जे त्यांचं वाचन करून पालन करायचं आहे. ज्या उमेदवारांना वरील अनेक पदासाठी अर्ज केले असतील त्यांची परीक्षा ही एकदाच होईल आणि त्यांना अर्ज केलेल्या सर्व पदासाठी विचारात घेतले जाईल. त्यामुळे परीक्षा मित्रांनो गॅप दिलेला आहे काही काही परीक्षेमध्ये, कारण परीक्षा सर्व एकाच याच्यामध्ये विभागाअंतर्गत जी पदभरती निघालेली होती, जे सहाशे अकरा पदं होते त्या पदामध्ये फॉर्म भरलेले बरेच मुलं होते, त्याच्यामुळे त्यांच्या सर्व पदांना त्यांना फॉ परीक्षा देता यावा या विचाराने त्यांनी परीक्षा घेत आहेत. तर राहिलेल्या पदाची लवकरच जाहीर येईल. आता वरिष्ठ लिपिक असेल, कनिष्ठ लिपिक असेल, तर याविषयी आल्याच्यानंतर तुम्हाला नक्कीच अपडेट देईन. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. Thank you मित्रांनो.